शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी आपला शुभचिंतक अमोल पाटील. हे मक्षिकारी नाव तुम्ही अनेकदा ऐकलं असेल. याचंच एक क्रांतिकारी व्हर्जन मक्षिकारी NX हे आम्ही तयार केलेलं आहे. मक्षिकारीचा मेन उद्देश जो आहे तो फळमाशी पकडण्यासाठी आहे, परंतु मक्षिकारी NX जे आहे हे फळमाशी, पांढरी माशी, थ्रिप्स, ब्लॅक थ्रिप, जॅसिड्स, मावा या सगळ्या पिकांना, इवन माईटसुद्धा जे आपल्याला या ठिकाणी कंट्रोल करता येणार आहे. तसंच लिप मायनरचा पतंग असेल, उडणारी प्रत्येक कीड आपण या ठिकाणी मक्षिकारी NXने कंट्रोल करू शकतो. कसं, त्याचं एक छोटंसं प्रात्यक्षिक मी तुम्हाला या ठिकाणी दाखवणार आहे. हा असा तुम्हाला एक बॉटल मिळेल आणि याच्यासोबत साधारणतः ह्या 15 तुम्हाला पॉलिथिनच्या बॅग्स मिळतात. ज्या प्रकारे पीक असेल, आता या ठिकाणी केळीचं पीक आहे आणि कलिंगड आहे, ज्या पिकाची हाईट जेवढी असेल त्या लेवलला तुम्हाला अशा काड्या घ्यायच्या आहेत आणि त्याला ह्या साधारणतः या पिशव्या 15 ठिकाणी अशा तुम्हाला लावून टाकायच्या आहेत, 15 ठिकाणी. आता ही पिशवी तुम्ही एकदा अशी केली की मग याला शेक करायचं आहे. स्प्रे करण्यापूर्वी याला शेक करायचं आहे आणि लक्षात घ्या, स्प्रे मारताना तोंडावर उडला नाही पाहिजे. आणि हा स्प्रे तुम्हाला ह्या पिशवीवर असा मारायचा आहे दोन्ही बाजूने. असा हा स्प्रे तुम्ही मारला की साधारणतः 15 ठिकाणी एका एकरमध्ये ह्या 15 पिशव्या आपण या स्प्रेने मारू शकता. साधारणतः हा स्प्रे पंप आपल्याला कमीत कमी 15 पिशव्यांना नक्कीच पुरणार आहे. आता जसंही आपण मारू, एक तुम्हाला वेगळा स्मेल या ठिकाणी येईल आणि हा जो स्मेल आहे हा सगळ्या उडणाऱ्या कीटकांना या ठिकाणी अट्रॅक्ट करणार आहे. थोड्याच वेळात या ठिकाणी तुम्हाला फळमाशी असेल, पांढरी माशी असेल, त्याचबरोबर ब्लॅक थ्रिप्स असेल, थ्रिप्स असेल, लिप मायनरचा पतंग जो असतो किंवा लिप मायनरची जी माशी असते जी अंडी घालते ती माशी असेल, या सगळ्या या ठिकाणी अट्रॅक्ट झालेल्या आपल्याला दिसतील. तर आपल्याकडे कलिंगड असेल, मिरची असेल, टोमॅटो असेल, कांदा असेल, कापूस असेल, कुठलंही पीक असू द्या, सर्व प्रकारच्या रस शोषण करणाऱ्या किडींसाठी मक्षिकारी NXचा वापर नक्की करा. विशेषतः जे ऑर्गॅनिक शेती करतात, ज्यांना स्प्रे करायचा नाही, त्यांच्यासाठी हा रामबाण इलाज आहे. धन्यवाद.